ॐ गणपतये नमो
नमस्कार, आज आपण आहोत रतन सायकल मार्ट चौकात, म्हणजे दाखिल मंडई मंडळाजवळ भाऊ महाराज बोळात श्री गणेश वॉशिंग कंपनी या दुकानात. आणि एक आगळी वेगळी संकल्पना म्हणजे आपण दरवर्षी प्रत्येक घराघरात गणपती बसवलेला बघत असतो, पण गेली सत्तर वर्षापेक्षा जास्ती वर्ष झाले हे दुकानात गणपती बसवत आहेत आणि सुंदर अशी मूर्ती मयुरावर बसलेली आणि शेजारी शारदा माता. तर आपण याविषयी जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी आपल्यासोबत आहेत या दुकानाचे मालक सुनील लक्ष्मण गायकवाड. तर त्यांच्याबद्दल, मूर्तीबद्दल आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. या. नमस्कार, आपल्यासोबत आहेत दुकानाचे मालक. तर मला सांगा काका, ही संकल्पना कशी काय डोक्यात आली की दुकानात गणपती बसवायचा?
हे आमचे आजोबा सीताराम महादेव गायकवाड यांनी सुरुवात केलेली होती. त्या मूर्तीला आता सत्तर वर्ष होऊन गेली आणि त्यानंतर वडिलांनी हे कंटिन्यू चालू ठेवलं. त्या वडिलांनंतर मी हे चालू ठेवलेले. असंही आमचं सत्तर वर्षापासूनची मूर्ती आहे.
मला एक सांगा की ही सुंदर ही सर्वांग मूर्ती, तर या मूर्तीच्या वैशिष्ट्याबद्दल काय सांगता येईल आपल्याला?
ही शारदा गणपतीची मूर्ती आहे, त्यात मयूर मोर आहे, त्यामुळे ती आणखीन उठून मूर्ती दिसते. त्यामुळे लोकांना ही मूर्ती इतर मूर्तींपेक्षा वेगळी वाटते.
आणि आपलं एक वैशिष्ट्य म्हणजे की दुकानातच गणपती बसवण्याची आयडिया कशी काय सुचली?
आणि दुकानात म्हणजे आमचं दुकान आणि घर असं एकत्र होतं, त्यामुळे येण्या जाणाऱ्या लोकांनाही आपली मूर्ती दिसावी या दृष्टिकोनातून आम्ही दुकानात बसवतो.
धन्यवाद काका आपण दिलेल्या माहितीबद्दल. आणि आपला काय अनुभव गणपतीबद्दलचा काही?
गणपती ही ही सगळ्यांचीच देवता आहे. हा, गणपती ही सर्वांचीच देवता आहे. त्यामुळे आम्ही गणपतीचं मनापासून सेवा करतो. दहा दिवस आमच्या घरातले सर्व गायकवाड फॅमिली सगळेजण आरतीला वगैरे येत असतात.
धन्यवाद. जय गणेश.
जय गणेश.
काय म्हणतो युट्यूब आपला, काय म्हणतो s mukund. झाले आता तुम्ही हो एकदम म्हणजे युट्यूबच आता बस. नमो नमः. श्री सिद्धि.